चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळीच्या श्री मंगेश्वर देवाची हेडगी यात्रा रविवारी, यात्रेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन. कोथळी तालुका शिरोळ येथील महाराष्ट्र कर्नाटक भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या आणि जागृत देवस्थान म्हणून ख्याती असलेल्या मंगेश्वर देवाची हेडगी यात्रा रविवार दिनांक पंचवीस रोजी संपन्न होत आहे. या यात्रेचे नियोजन समस्त धनगर समाजाच्या वतीने करण्यात येते. या दिवशी भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी गर्दी करतात. यावेळी सकाळी गावातून मुख्य मार्गावरून मंगेश्वर देवाची पालखी नेण्यात येते. दुपारी भाकणूक कार्यक्रम होऊन दिवसभर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादाचा लाभ नागरिकांनी घ्यावा असे आवाहन यात्रा समितीच्या वतीने करण्यात आले आहे. यात्रेच्या निमित्ताने होणारी गर्दी लक्षात घेता पार्किंगसह इतर नेटके नियोजन करण्यात आले आहे.
मंगेश्वर यात्रा हे श्रावण महिन्यातील जर चार रविवार आले तर तिसऱ्या रविवारी भरते, पाच रविवार आले तर चौथ्या रविवारी भरते. ह्या श्रावण महिन्यात चार रविवार आल्यामुळं आमची हेडगी यात्रा तिसऱ्या रविवारी होत आहे. तरी दिनांक पंचवीस आठ चोवीस रोजी हेडगी यात्रा भरत असून ह्या यात्रेचा महाप्रसाद उद्या सकाळी अकरा वाजेपासून पाच वाजून आहे. तरी गावातील ग्रामस्थांनी व इतर पंचक्रोशीतील लोकांनी महा भक्तांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हे मंगेश्वर देवस्थान हे जागृत देवस्थान असून पंचक्रोशीतील सर्व भाविक दर रविवारी इथं दर्शनासाठी येतात. अमावस्याला इथं महाप्रसाद असतो, त्याचा बी the भाविक लाभ घेत असतात. आणि या महाप्रसादाचा व यात्रेचा पंचक्रोशीतील भक्तांनी व गावातील भक्तांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा, आनंद घ्यावा व यात्रेत सहभागी मी अशी धनगर समाजामध्ये सर्व भाविकांना आवाहन करतो आणि थांबतो.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.